मित्र, नुकतंच आपल्या कोल्हापुरातील एक प्रसिद्ध वकील आपल्या आईला घेऊन माझ्याकडे आले होते आणि ती आईची समस्या सांगत होती की ती डिप्रेशनमध्ये असल्यासारखं वाटते किंवा एकटी एकटी राहते आणि तुम्ही थोडंसं तिचं काउन्सिलिंग करा असं म्हणत ते माझ्याकडे आले होते. त्या आईंच्या जवळजवळ साठ वर्ष वय त्यांचं होतं. त्यांच्या समस्या काय होते की त्यांना सतत उदास वाटणे, आपोआप रडू रडू येणे, इमोशनल होणे, मन अस्वस्थ बेचैन वाटणे, कन्फ्यूज मन असणे, सतत मनामध्ये विचार निगेटिव्ह येणे, चिंता काळजी वाटणे, कशात मन लागत नाही, नातवांच्या मध्ये खेळू वाटत नाही किंवा झोप लागत नाही, भूक व्यवस्थित लागत नाही, छोट्या छोट्या गोष्टीला सतत आजारी पडणे, डोकं दुखते असं त्या तक्रारीसारखं सांगत होत्या. त्यांचं डोकं कायम एका बाजूला असं जड असं ताणल्यासारखं त्यांना जाणवायचं. अशा प्रकारच्या त्या समस्या त्यांच्या होत्या. तर मित्रो, या समस्या कशामुळे झाल्या, कधीपासून झाल्या हे त्यांना सुद्धा सांगता येत नव्हतं आणि मुलग्याला सुद्धा कधी कळालं नाही. त्यांना प्रत्यक्षात हिप्नोटाईज करून त्यांचे मी हिस्ट्री डिटेल जाणून घेतली तर त्यांचं हिस्ट्री अशी होती की लहानपणी घरामध्ये बहीण भावंड जास्त होती, वडिलांनी कधी मुलांच्याकडे लक्ष जास्त दिलं नाही, आईनेच सांभाळ केला. पण त्यामध्ये आई पण मुलींच्याकडे कमी लक्ष द्यायची, मुलांना जास्त महत्व द्यायची आणि यामध्ये कुठेतरी आपल्याला निग्लेक्ट आईकडून केलं जातंय, घरच्यांच्याकडून लक्ष दिलं जात नाही असं त्यांच्या मनामध्ये एक भावना दबलेली होते. नंतर त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर नवरा संशय घ्यायचा, त्रास द्यायचा, संसारामध्ये कधी नवऱ्यानं लक्ष घातलं नाही, मुलांच्याकडे कधी लक्ष दिलं नाही. तर त्यांच्या म्हणण्यानुसार नवरा बाहेरच्या बायकांच्या मध्ये जास्त इंटरेस्ट घ्यायचा, बोलायचा बाहेरच्या स्त्रियांशी आणि बायकोला आपले कधी महत्व दिलं नाही. आणि मग कसं करत त्यांनी मुलांना मोठं केलं, मुलांना शिकवलं. आता हा मुलगा तर वकील आहे, एक नामांकित वकील आहे. तर एवढं सगळं केलं. आतापर्यंत लाईफ पूर्णपणे बिझी होतं, कुठेही त्यांना काही त्रास जाणवला नाही. पण आता अगदी वय साठ क्रॉस झाल्यानंतर ज्याला सगळं सुख घरामध्ये असताना त्यांच्या मनामध्ये या जुन्या आठवणी आठवून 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 त्यांच्या मनामध्ये आपोआप निराशा यायला लागली आणि उगाच जुने विचार आठवून जुने विचार करून मन निराश आणि डिप्रेस व्हायला लागलं. आणि ते त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला कुठेतरी लपलं होतं. मेजर कुठलाही मोठा आजार नाही, पण मनामध्ये दबलेल्या या नकारात्मक भावना त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सुख मिळू देत नव्हत्या किंवा त्यांना त्रास देत होत्या. प्रत्यक्ष hypnotise करून त्यांना मी इथं भरपूर रडवलं. त्यांना जुन्यामध्ये ज्यां माफीच टेक्निक वापरून ज्यांना ज्यांना त्यांना माफ करता येईल त्यांना सगळ्यांना माफ करायला लावलं. हिप्नोटिझमच्या अवस्थेमध्ये कोणाची माफी मागायची त्यांची माफी मागायला लावली. भरपूर रडून झाल्यानंतर त्यांच्या भावना मनातून काढून टाकल्या आणि नंतर पॉझिटिव्ह सूचनांचं प्रोग्रामिंग केलं, थोडंसं काउन्सिलिंग केलं, हे काही दिवस सिस्टम वाईज केलं आणि आता त्यांच्या चेहऱ्यावर नैसर्गिक आनंद आहे. जे सुख आता मुलांच्याकडून त्यांना मिळते ते भोगण्यासाठी त्या पात्र आहेत, तर ते सुख भोगण्यासाठी त्यांना सक्षम बनवलेलं आहे. ते आता खरोखरच खुश आहे, चेहऱ्यावर तो आनंद दिसतोय सुद्धा. आणि त्या स्वतः सुद्धा सांगतात, त्यांच्या मुलग्याने सुद्धा मला सांगितलं की आता आई खुश आहे, व्यवस्थित आहे आणि thank you म्हणून. तर मित्र, कुठलाही कारण नसताना विनाकारण आजारी पडणे हे मनामध्ये पूर्वीच्या काही दबलेल्या नकारात्मक भावनांचा हा पार्ट असू शकतोय. त्या निगेटिव्ह भावना, ते गिल्ट किंवा ते दुःख, जे मनामध्ये जे काही जुन्या पुराण्या भावना आहेत त्या संमोहनाच्या थ्रू डिलीट करता येतात आणि मनामध्ये सकारात्मक विचारांचं प्रोग्रामिंग करता येते. आणि या दबलेल्या नकारात्मक भावना तुमच्या आयुष्यामध्ये यश अपयशावर आणि सुख दुःखावर नक्कीच परिणाम करत असतात. या भावना काढून टाकणं फार महत्वाचं आहे. Thank you.